ती सत्ता त्या टायमाला प्रमोद महाजन असतील माननीय मुख्य माननीय इंदूराजा सम्राट बाळासाहेब ठाकरे असेल यांचं जे काही एक एकमेकाबद्दलचं नातं होतं ते पंचाण्णवची सत्ताही चालली परंतु नव्यान्वची सत्ता येत असताना आपल्या हाती येते आपल्या जवळ येते परंतु आता मुख्यमंत्री कोण या फक्त आणि फक्त वादामुळं आलेली सत्ता जे कमी पडत होते ते आमदार अनेक आमदार त्यांना जॉईन झाले होते अनेक आमदार आम्ही तुमच्या बरोबर आहोत परंतु ती सत्तेची खुर्ची इतर ठिकाणी जाते कदाचित गोपीनाथ मुंडे मुख्यमंत्री झाले असते हे त्यांना सुद्धा त्या काळी सहन झालं नव्हतं आणि सर्वांनी सांगितलं होतं तुम्ही गोपीनाथ मुंडे ना मुख्यमंत्री करा आम्ही तुमच्या बरोबर आहोत हे सगळं अख्ख्या महाराष्ट्राला माहिती उभ्या महाराष्ट्राला माहिती परंतु त्यावेळेला सुद्धा यांच्या मनामध्ये मुख्यमंत्री आपण झालं पाहिजे ही लालसा होते आणि शिवसेना प्रमुखाचा या गोष्टीला विरोध होता तुमचं म्हणणं की गोपीनाथ मुंडे मुख्यमंत्री होते त्याला नक्की होता हे जे अपक्षाची जुळवा केली ना ती, ती गोपीनाथ मुंडे साहेबांनी केली होती त्या असेल गोपीनाथ मुंडे असतील नारायण राणे असतील त्यांनी सुद्धा त्यावेळेस जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न केला होता पण त्याला छेद द्यायचं काम सुद्धा यांनी केलंय संजय राऊत असं म्हणतात शिंदे अजित पवार फडणवीस यांनी किती टॅम्पोवरून पैसे आणला लोक त्यांना मतदान करणार नाही एक लक्षात घ्या चुकून संजय पवारने हे संजय पवार त्यांचं नाव झालं हो, पवार कुटुंबातलेच असल्यामुळं परंतु संजय राऊतने हे तरी मान्य केलं की शिंदे साहेब असतील कि देवेंद्र फडणवीस असतील हे कार्यकर्त्यांना सांभाळतात आणि त्यांना मदत देतात मग टेम्पो भरून पैसे म्हणा की टेम्पो भरून त्यांना आणखी साहित्य म्हणा काय जे असेल देण्याची भूमिका जी आहे एकनाथ शिंदे साहेबाजी हे त्यांनी मान्य केलेलं आहे आणि संजय राऊत हे प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन वसुली करून मातोश्रीकडे पेट्या घेऊन जात आहेत हे सगळ्या उमेदवाराला जरी विचारलं तरी ते, विचार ते मान्य करतील संजय राऊत हा वसुलीसाठी येतोय म्हणून तुम्ही इनकमिंग वाले आहात आम्ही आउटो गोइंग वाले आहोत म्हणून तुम्ही पुन्हा पुन्हा त्या कार्यकर्त्याला मदत करण्याच्या ऐवजी हो त्याचं खच्चीकरण करण्याचं काम करताय त्याच्याकडून आजही तुम्ही लुटून पैसे घेऊन मातोश्री जात आहेत एवढं मात्र निश्चित आहे ते बोलताना अठ्ठेचाळीस जागा नाही जिंकली संजय राऊत बोलला तर तुम्ही समजायचं की यांचं आता अस्तित्व संपलं एकही त्याचं स्टेटमेंट दाखवा जे खरं ठरलेलं आहे एकही भाकी सांगा त्याचं जर खरं ठरलेलं आहे त्याला शुभ बोल्या असंच म्हणावं लागेल परंतु हे असं कधी घडणं शक्य नाहीये महायुती या ठिकाणी प्रचंड मतानं आणि जास्त सीट घेऊन निवडून येणार एवढं मात्र निश्चित आहे इलेक्शन कमिशन किंवा यांच्याकडून प्रचंड तुमचा दबाव आहे म्हणून ते निकाल येत नाही सुप्रीम कोर्टावर एवढा दबाव आहे हायकोर्टावर दबाव आहे मग केजरीवालला जामीन दिली कशी त्याला तर जेलमध्ये ठेवायला पाहिजे होत केजरीवाल तर बाहेर येऊन आता मोदींच्या विरोधात बोलायला लागलाय लोकशाहीवर विश्वास न ठेवणारे हे लोक आहेत न्यायालयानं घेतलेला निकाल आज केजरीवाल आले बाहेर बाहेर आलेत जामिनीवर आले बाहेर त्यांना त्यांचं स्वातंत्र्य मिळाले राजकारण हा भाग वेगळा असतो न्यायालयीन प्रक्रियेमध्ये कुणालाही हस्तक्षेप करता येत नाही हे ये यांच्या डोक्यातही नाही घटनेचे दिलेले अधिकार हे न्यायालयाने त्यांच्या अधिकारानुसार वापरायचे त्यांना स्वातंत्र्य आहे हे यांना माहीत नाही आणि हेच लोक म्हणतात घटना बदलायला चालतात म्हणून हा विरोधाभासाचे स्टेटमेंट आहे न्यायालयावर अविश्वास दाखवणे याचा अर्थ असा होतोय तुम्ही ह्या लोकशाहीला मानत नाही तुम्ही त्यांना औरंगजेबाचे फॅन म्हणतात म्हणताय पण ते म्हणतात लक्षात ठेवा मराठ्यांनी औरंगजेबाच्या तंबूचे कळस कापले होते तसे तुमचे कळस मराठ्यांनी औरंगजेबाच्या तंबूचे कळस कापले होते तीच आज आमची आहे महाआघाडीचे जे नेते जे औरंगजेबाचा उदोधो उदो करतायत त्यांचा कळस आता कापायची विही वेळ आलेली आहे आणि हे काम महाविकास आघाडीचे कर, करतायत त्याला उत्तर हे आम्ही युती म्हणून देणार आहोत मुख्यमंत्री नाशिकला <laughs> <laughs> दौरे करतायत म्हणून संजय राऊत असं म्हणतात की शेवटची कार्यकर्त्याला कसं जपायचं हे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलं हो आहे कार्यकर्त्यांची काळजी कशी घेतली पाहिजे हे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलंय हो म्हणून नाशिक नाशिकच काय सर्वच मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री त्या पद्धतीने गेलेले तुम्ही जर त्यांचा पूर्ण दौरा या लोकसभेचा जर पाहिला तर प्रत्येक मतदारसंघामध्ये किमान दोन वेळा तरी ते गेलेले आहे सभा कॅन्सल केल्या नाहीत चक्रीवादळ येतंय पावसाळा येतोय जसं होतंय तसं होतंय म्हणून कारण दाखवून आपल्या सभा रद्द केल्या नाही त्यांनी त्यांचीही तब्येत ठीक नाहीये तरी ते, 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 ते फिरतायत याला म्हणतात कार्यकर्ता जपण आणि आमचा मुख्यमंत्री हे करतोय याचा आम्हाला अभिमान आहे देवेंद्र फडणवीस यांना गांभीर्याने घेऊ नका राष्ट्रवाट एकदम कच्चे मडके आहेत नारायण राणे यांना बाळासाहेबांनी मुख्यमंत्री केले ते त्यांच्या कधी आम्ही निवडणुका हरलो हे फडणवीस यांना माहित नसले असं संजय राऊत म्हणाले संजय राऊत आता लोकांची तुलना कुणाची कुणाशी करतायत एखाद्या अशी वाक्य त्याला शोभा देत नाही सुपारी बहादर लोकांनी राजकारणावर बोलू नये एक, एक देवेंद्र फडणवीसला या राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे काही स्थान आहे ते तुमच्या सारख्या बिंडूक माणसाला कळायचं नाही म्हणून देवेंद्र फडणवीस त्यांच्या पद्धतीने पक्षाची मजबूती कशी करतायत हे अख्खं उभं महाराष्ट्र पाहतोय आणि पक्षाची इज्जत तुम्ही कसे घालवताय हा सुद्धा अख्खा महाराष्ट्र पाहतोय म्हणून इज्जत वाढवणारा माणूस एकीकडं आणि इज्जत घालवणारा माणूस एकीकडं त्यांनी असे स्टेटमेंट केलं म्हणजे मूर्खाच्या नंदनवनात वावरल्यासारखं आहे आता यांना सगळ्याची गरज लागेल उद्या ओएसी ला बोलून घ्या फारूक अब्दुल्ला बोलून घ्या आणि त्यांची त्यांना त्यांच्या बरोबर सभा करा कारण की तुमचं म्हणणं ऐकायला आता महाराष्ट्राची जनता तयार नाही हे अनेक तुम्ही घेतलेल्या सभेमधून दिसून आलेलं आहे म्हणून महाविकास आघाडीच्या सभेला आता खालून जोपर्यंत त्याला म्हणतात लावत नाही बांबू लावत नाही तोपर्यंत तुमची सभा योग्य होणारच नाही असं एकंदर चित्र आहे म्हणून हे तुमची अखेरची घर घर आहे आणि ती हे सतरा तारखेला संपणार आहे मोदी जर उद्धव ठाकरे यांच्यासह अरविंद केजरीवाला जे स्टेटमेंट केलेलं आहे हा त्यांचा असलेला अंदाज आहे परंतु राजकारणामध्ये वैयक्तिक दुश्मन ठेवून कोणती कारवाई केली जात नाही जर तुम्ही त्या काही प्रकरणात दोषी असाल तर निश्चित तुरुंगात जाल एवढं मात्र नक्की आहे ठीक हो गया कबीर ये लोग हम जब बोल रहे हैं तो देखिए राम से কাস্য়ে নিসূ কাস্য়ে দেটি

ना। ना? तो इधर हु। उधर की बात ना कर ये बता काफी ना पैसे जुटा मुझे रजनों से गिरा तो है पर तेरे रजनी का सवाल है येत नाही ठरल्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये उपटा गटाकडून एक मुलाखत प्रसिद्धी करण्यात आली मी बोलतो तुम्ही उत्तर द्या आणि आपसात मध्ये जसं आपण म्हणतो ना की अकेले हम अकेले तुम आणि त्या पद्धतीने ती मुलाखत आज अनेक चॅनेलवर चालली त्याच्यावर चर्चा घडायला लागल्यात विशेष काही मुलाखतीमध्ये नव्हतं परंतु जे काही दोन तीन मुद्दे हायलाईट केले आईच्याही काय गद्दारी वगैरे हा शब्द वापरला खर तर उभाटा बा, गटाने बापाशी केलेली ही गद्दारी होती त्यांच्या विचाराशी केलेली ही गद्दारी होती त्या मुलाखतीमध्ये कुठेही स्पष्ट असं केलं नाही की के आम्ही आणि राष्ट्रवादी बरोबर का गेलो आम्ही आमच्या बापाशी गद्दारी का केली त्यांच्या विचाराशी गद्दारी का केली त्याचा उल्लेख सुद्धा या मुलाखतीमध्ये झाला नाही दुसरी एक महत्वाची गोष्ट त्यांनी ठिकाणी सांगितली की आम्हाला गाडायची कुणामध्ये हिंमतच नाही ते मुलाखतीमध्ये जेव्हा असं म्हणतात तर त्या टायमाला माझ्यासारख्याला सुद्धा आश्चर्य धक्का बसतो तुम्हाला गाडायची गरज काय तुम्ही स्वतःचा खड्डा स्वतःच खोदलाय आणि त्याच्यात सर्वात मोठा जर हातभार कुणाचा लाग ला जर लागला असेल तर तो मुलाखत घेणाराचा होता उभाटा गट फुटला कसा तर तो मुलाखत घेणार त्याला जर हा प्रश्न विचारला असता तर त्याने सांगितलं असतं की याच श्रेय सर्वस्वी मला जात आणि अशी ती झालेली मुलाखत पाहिली तर आता त्या लोकांनी तुमच्यावर विश्वास कसा ठेवावा त्याला काळूबाळूचा तमाशा म्हणलं कोणी काय म्हणलं परंतु मला वाटतं पुन्हा पुन्हा सांगतो की मला असं वाटतं की या मुलाखतीमधून तुम्ही तुमची हातबलता सिद्ध केलेली अधोरेखित केलेली आहे झालेल्या चुकाच कुठंही तुम्हाला पश्चाताप झालेला दिसत नाही आपण काय गमवलं याचा तुम्हाला कधी त्याचा अनुभव होत नाही जाणीव होत नाही जे शिवसैनिकांचं मधमाशाच पोळं होत त्याच्यावर स्वतःच्या हाताने आपण दगड मारून सर्वांना असं पांगवलंय ते घर फुटल्याचं कुठेही खंत तुमच्या मनामध्ये दिसत नाही जर तुम्हाला एकटं राहण्यामध्येच एवढा आनंद वाटत असेल तर तुम्हाला इतरांवर टीका करण्याचा अधिकार सुद्धा राहिलेला नाही हे स्पष्टपणे जाणवतो मोदींनी करा काय करावं शरद पवार काय करतायत यापेक्षा तुम्ही काय केलं तुम्ही महाराष्ट्राला काय दिलं हा जर विचार केला तुम्ही मुख्यमंत्री होता बिन खात्याचे मुख्यमंत्री परंतु तुमच्या मुलाला सहा सात खाते होते आणि सगळ्या खात्यावर त्याचा वॉट्सअप कसा होता हे तुम्हालाही माहिती आणि म्हणून ही सत्तेची जी काही लालसा किंवा सत्तेचं जे काही तुम्हाला अट्रॅक्शन वाटत चाललं होतं त्यामुळं तुमच्या स्वतःच्या असलेल्या शिवसैनिकाकडे किंवा आमदारांकडे किंवा मंत्र्यांकडे ज्यांनी तुमच्याबरोबर पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्षी काढली त्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नव्हता हे तुम्ही त्या मुलाखतीमध्ये कबूल करायला पाहिजे मुलाखत घेताना किंवा मुलाखत घेणारच असा होता की त्याला फक्त तुम्हाला मोठ कसे तुम्ही हा हे दाखवण्याचा प्रयत्न त्याला करणं गरजेचं होतं परंतु तुमची भूमिका ही सत्यतेची असली पाहिजे होती तुम्ही हे म्हणायला पाहिजे होत काही चुका हे माझ्याकडून झाल्यात हे मान्य केलं असं महाराष्ट्रातल्या जनता काही आऊची का होईना तुम्हाला म्हणले असते की ह्यांनी कमीत कमी मान्य केलेलं आहे परंतु तेच तुमचं गद्दार तेच तुमचं टोमणे तेच तुमचे वाक्य हे जे काही नेहमी नेहमी रेप्युटेशन होत आहे यामुळे असलेली प्रतिमा सुद्धा संपवण्याचं काम तुमच्या मुलाखत घेणाऱ्यांनी केलेली आहे एवढं मात्र निश्चित आहे ते माझा की कौरव नीती विरोधकांकडनं मी अभिमन्यू आहे मात्र शूर आहे मी चक्रविवाद जरी अडकलो तरी मी शूर योद्ध्यासारखा लढतो तुम्ही भर कौरव आणि ते पास पांडव हे सगळ्याच स्वतःला अभिमन्यू म्हणून घेत आहेत बलिद बलिदानच द्यायचंय का त्याला भाग कुणी पाडलाय तुम्हाला जर बलिदान द्यायचं तुम्हाला जर शहीद व्हायचं तर त्याला कोणी रोखू शकत नाही कौरवाची उपमा कोणाला देतात मग हे चाळीस वर्ष तुमच्या बरोबर असणारे सगळे कौरव होते का ज्याने रक्ताचं पाणी केलं हे सगळे कौरव होते का म्हणजे शिवसेना प्रमुख हे माझं कवच कुंडल आहेत असे म्हणायचे ते तुम्हाला आज कौरव वाटायला लागलेत का नेमकं ठरवा ना एकदा चाळीस चाळीस वर्ष ज्यांच्या बरोबर आपण काढली ते एका दिवसामध्ये तुमच्यासाठी कौरव झाले कसे तुमच्या विरोधात गेलं तर त्याला तुम्ही कौरव म्हणता तुम्ही कधीतरी भूमिका समजून घ्या ना की नाही होय माझं चुकलंय म्हणून जर तुम्हाला चूक मान्यच करायची नसेल झोपी गेलेल्या जाग करता येत पण झोपीच सोन घेऊन जर कोणी जर डोळे मिटत असेल त्याला जागा करणं अशक्य आहे देवेंद्र फडणवीसांनी एका वृत्तपत्रात दिल्या मुलाखतीत सांगितलं की एकोणीशे नव्याण्णव उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनायचं होतं तुमच्याकडे ते माहिती होती का कारण तुम्ही मागील अनेक वर्षांपासून सोबत काम करता त्या काळात तसं झालं होतं पंच्याण्णवची जे आमची सत्ता आली होती